नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सरसकट कुणबी संबोधण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार, मंत्रिमंडळ उपसमितीसमोर मोठा पेच, महाधिवक्त्यांसोबत तातडीची बैठक. मनोज जरांगे यांना भेटून परत जाताना सुप्रिया सुळेंच्या गाडीवर आंदोलकांनी फेकल्या बाटल्या. आपल्याकडे येणाऱ्या नेत्यांना सन्मानाने पाठवा, गोंधळ घालणारे सरकारचेच लोक, तर आम्हाला ओबीसीत जाण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. जरांगे पाटील आणि सुप्रिया सुळे जरांगेंच्या स्टेजवर गेल्याच कशा? शरद पवारांचाही पाठिंबा आहे का? ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांचा संतप्त सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मुंबई येथील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलकांची जेवण आणि पाण्याची होत असलेल्या हाल अपेष्टा थांबवण्यासाठी अंबाजोगाई शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातून आंदोलकांसाठी पिण्याचे पाणी, चटणी, भाकरी, तांदूळ व किराणा साहित्य मुंबईला पाठवण्यात आले. मुंबईतल्या आझाद मैदानावर मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून या आंदोलनात सहभागी झालेल्या लाखो आंदोलकांचे पाणी व जेवणाचे हाल अपेष्टा होऊ नये म्हणून शहरातील समाज बांधवांनी मदतीसाठी आवाहन करणारी फेसबुक पोस्ट शेअर केली होती. त्या फेसबुक पोस्टला प्रतिसाद म्हणून सामाजिक कार्यकर्ते श्याम मुळे पाटील यांच्या अंबाजोगाई शहरातील मोंढा येथील आडत दुकानी दानशूरांची एकच गर्दी जमा झाली. विविध जाती धर्मांचे लोक एकत्र येत पाणी बॉटलचे बॉक्स, चटणी भाकरी, फरसाण, तांदूळ, सिलेंडर टाक्या, पातेले असे 3 टेम्पो साहित्य जमा करून शनिवारी मुंबईला पाठवण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट माधव जाधव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मराठा योद्धे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जे उपोषण सुरू केलेलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आदरणीय दादांसोबत लाखो मराठा बांधव संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईमध्ये आझाद मैदानावर गेलेले आहेत. परंतु या जुलमी इंग्रजी सरकारनं, हे इंग्रजापेक्षाही दलिंदर असलं सरकार, या सरकारनं कालपासून तिथल्या आपल्या मराठा आंदोलन बांधवांना अन्न पाणी मिळू नये यासाठी तिथले खाऊ गल्ल्या, खाऊ हॉटेल, बातमी जेव्हा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात पसरली तेव्हा अंबाजोगाई तालुक्यातून या ठिकाणी सर्व मराठा बांधवांनी व सर्व इतर ओबीसी बांधव, धनगर बांधव, मुस्लिम बांधव या सर्वांनी भाकरी, चपात्या, दही, धपाटे, त्यानंतर दशम्या आणि त्याचप्रमाणे तांदूळ आणि संपूर्ण किराणा आणि पाण्याचे बॉक्स, फरसाण हे सर्व साहित्य या ठिकाणी आज जमा केलेलं आहे. हे अन्न घेऊन आम्ही मुंबईला आज या ठिकाणी जात आहोत.
युवा दर्पण लाईव्हसाठी दिलीप आरसूळ, अंबाजोगाई.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती माजलगाव तालुक्यातील देवखेडा येथे मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी दिल्लीच्या JNU विद्यापीठाचे प्राध्यापक श्री मिलिंद नाना आव्हाड यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी त्यांच्यासमवेत बंडू लोखंडे, गावचे सरपंच शशिकांत मस्के, पोलीस पाटील दामोदर वाघमारे, जयंती अध्यक्ष अर्जुन वाघमारे, उपाध्यक्ष महादेव अडागळे, अशोकरावजी वाघमारे, निवृत्तीदादा कदम, शेख दिलावर पटेल, संदीप वाघमारे, अनिकेत वाघमारे, पप्पू वाघमारे, सुखदेव वाघमारे, अण्णाभाऊ वाघमारे, गोपाळ वाघमारे, बबन मिसाळ, युवराज दळवी यांचीही उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे दिनांक 29 ऑगस्टपासून मुंबईत अमरण उपोषण सुरू झाले असून या आंदोलनात सहभागी होण्यासाठी आर्थिक अडचणींमुळे जाता येत नसल्याने एक तरुण विषारी औषध पिला होता. उपचारादरम्यान आज सकाळी त्याचा मृत्यू झाला. दिनांक 29 ऑगस्टपासून जरांगे पाटील हे मुंबई येथे आमरण उपोषण करत असल्याने त्यांना समर्थन देण्यासाठी राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. परंतु मुंबईला जाण्यासाठी आपली आर्थिक परिस्थिती ठीक नसल्याने नैराश्यात असलेल्या आहेर वडगाव येथील भरत यादव खरसाडे वय 22 वर्षे या तरुणाने दिनांक 27 ऑगस्ट रोजी विषारी औषध प्राशन केले होते. त्याला उपचारार्थ बीड येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा आज सकाळी मृत्यू झाला. आरक्षणासाठी गेल्या 3 दिवसांमध्ये आज हा तिसरा बळी आहे. परळी शहरातील रेल्वे स्थानकात थांबलेल्या 5 वर्षीय चिमुरडीला उचलून नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा अत्यंत संतापजनक प्रकार आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी उघडकीस आला. पंढरपूर येथील एक जोडपे आपल्या 5 वर्षीय मुलीला घेऊन कामाच्या शोधार्थ रेल्वेने परळी येथे आले होते. सकाळच्या सुमारास रेल्वे परळी वैद्यनाथ स्थानकावर आली. या ठिकाणी हे पती पत्नी आपल्या मुलीसह उतरले. यातील पीडित बालिकेची आई 2-3 दिवसांपासून आजारी असल्यामुळे रेल्वे स्थानकावरच थोडा वेळ आराम करून आपण बाहेर जाऊ असा विचार करून ती आपल्या मुलीला कुशीत घेऊन त्याच ठिकाणी झोपली. पीडित मुलीचे वडील स्थानकातच थोडेसे आजूबाजूला गेले होते. तेवढ्यातच काही वेळात या मुलीच्या आईला झोप लागली व मुलगी तिच्या अवतीभोवती चकरा मारत होती. याच दरम्यान एकटी मुलगी पाहून एका अज्ञात व्यक्तीने तिला त्या ठिकाणाहून उचलून नेत गैरकृत्य केले. या 5 वर्षीय चिमुरडीवर बलात्कार करून हा अज्ञात नराधम तिथून पसार झाला. तर मुलगी रडत रडत आईकडे आल्यानंतर तिच्या आईने काय झाले याचा शोध घेतला असता तिच्या गुप्तांगातून रक्तस्राव होत असल्याने तिच्यावर गैरप्रकार झाल्याचे आईच्या लक्षात आले. पीडित बालिकेला परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात तपासणीसाठी आणण्यात आले होते, परंतु पुढील उपचारासाठी अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात तिला दाखल करण्यात आले असून आरोपी मात्र फरार झाला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास परळी येथील संभाजीनगर पोलीस करत आहेत. या घटनेने पुन्हा एकदा जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
काल शनिवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी भीषण अपघातात 6 जण ठार झाल्याची घटना ताजी असतानाच आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी पुन्हा एका अपघातात दुचाकीवरील एक जण जागीच ठार तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना केज तालुक्यातील सारणी सांगवी पाटीजवळ घडली. गफ्फार गजम शेख वय 48 वर्षे राहणार परळी असे मयताचे नाव असून राजू बाळसकर राहणार परळी असे जखमीचे नाव आहे. मयत हा बांधकाम मिस्त्री असून जखमी हा मजूर आहे. त्यांनी केज तालुक्यातील बरडफाटा येथे एक बांधकाम गुत्ते घेतले असून ते सदर बांधकामाकडे दुचाकीवरून जात असताना केज मांजरसुंबा रोडवरील सांगवी सारणी पाटीजवळ आले असता एका अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यामुळे ते दोघेही उंच उडून सिमेंट रोडवरती खाली पडले. त्यावेळी दोघांनाही गंभीर मार लागून गफ्फार शेख यांचा जागीच मृत्यू झाला तर राजू बाळसकर हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच केज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमीला प्रथम केज येथे व नंतर अंबाजोगाई येथे उपचारार्थ दाखल केले. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वस्सा येथे आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी विहिरीत बुडून 21 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अभिषेक गजानन राऊत वय 21 वर्षे असे मयत तरुणाचे नाव असून जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वसा येथील अभिषेक गजानन राऊत हा पोहण्यासाठी गाव शिवारातील विहिरीत उतरला होता, परंतु काही क्षणातच तो काळाच्या दाढेत गेला. तो परत न आल्याने गावातील अनेक तरुणांनी आपल्या जीवाची पर्वा न करता विहिरीत उतरून त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून न आल्याने जिंतूर नगर परिषदेच्या अग्निशमन दलास घटनास्थळी पाचारण करण्यात आले. विहिरीतील पाणी विद्युत पंपाच्या साहाय्याने उपसल्यानंतर तब्बल 5 तासांनी अभिषेकचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. या घटनेने राऊत कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण वसा गाव शोकसागरात बुडाला आहे. तर बोरी पोलीस स्टेशनच्या पथकाने घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.